बघू शकता आता बिर्याणी शिजत आलेली आहे.
हा
माणसांची पण लगबग चालू झालेली आहे. रस्सा चालू आहे शिजायला.
हा हा
अं, पुन्हा पैलवान त्याच जोशात आहेत सगळे.
हा
सगळ्यांची तयारी पण झालेली आहे. अं, बघू शकताय तुम्ही, उत्तम अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे.
दाखवा की, बघू शकता काय, दाखवा आम्हाला.
या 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 फडके सर, माग सर की.
हा, तर अशा पद्धतीनं बिर्याणी तयार झालेली आहे. श्री शाहू कुस्ती केंद्र शंभूकडी गणेश नगर शिंगणापूरला आलो मी आता, कारण की तालमीची माही आहे. मागच्या वर्षी पण आलं आपण दोन हजार लोकांचं बिर्याणी जेवण केलेलं, माही म्हणजे पार्टी तालमीत जेवण असते. आज पण आलो इथं, पलवानांचं आता चालू आहे, सर्व तयारी चालू आहे. कांदा, लिंबू वगैरे, टमॅटो जे काही लागतंय साहित्य ते या ठिकाणी कापणं चालू आहे. आणि इथं समर्थ गुंजाळ यांचं गावचं मैदान आहे वीस ऑगस्टला ना, तर गावचं मोठं मैदान आहे, ते पण चालू आहे इकडं टमॅटो वगैरे कापणं. यात कोण रडत नाही काय, कोणाच्या कांदा कापताना डोळ्यातनं पाणी येते, पण आता कोणाच्या येत नाही, दिसत नाहीत कोणाच्या. तर इकडे आहे ना शाकाहारीचं चालू आहे, काय काय टमॅटो वगैरे कापाय चालू आहेत.
शिरा, मटकीची उसळ, चपाती, डाळीची आमटी, भात एवढा.
तालमीचे व्हिडिओ अगोदर बरेचसे बनवलेले आहेत आपण, त्यामुळे तालीम काय वेगळं नाही आहे, तेच आहे. आणि इथं जिमचं साहित्य आहे, तालीम चांगली आहे, बरेचसे पहलवान येतात, जास्त पहलवान आहेत या ठिकाणी. तर मातीचा आखाडा आहे तिकडं, अजून सगळं साहित्य काय काय आहे बघा जेवणासाठी आणलेलं, टमॅटो वगैरे. आज असणार आहे माही बिर्याणी, स्पेशल बिर्याणी. हे लिंबू वगैरे, तांदूळ, टमॅटो सगळं साहित्य आहे.
अजून टोमॅटो चिरायचा डावरा. चल रे.
आता इथं कोच म्हणून किती दिवस?
अं, एक पाच सहा महिने झाले की.
बरं बरं. आता तर तुम्ही अगोदरच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितला असेल, मोठी तालीम आहे आणि याच्या बाजूला आहे का नाही इकडं बिर्याणीचा बेत चालू आहे. सगळे पहलवान मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. काय हो, नमस्कार. आता वस्ताद आहे तिथं, सांगतील आपल्याला काय काय कसा कसं असणार आहे नियोजन, किती जण.
चालू आहे या ठिकाणी सगळी प्रोसेस आणि पहलवानच आचार्य आहेत. सगळं करायला नाही काय ते- त्याच्या अगोदर <laughs> पहलवानाने इथं नियोजन चालू आहे. पहलवान, किती वेळ सकाळ किती वाजेपासून हे प्रोसेस चालू आहे सगळं नियोजन तुमचं?
सात वाजल्यापासून
हा
चालू आहे.
बरं, आता काय काय राहिलंय?
आता शिजवलेलं आहे, शिजवायचं मी शिजवत नाही आता चिकन.
हा हा प्रॅक्टिस झाली का आज? काय सुट्टीच आहे? हा
आज नाही झाली प्रॅक्टिस.
काय पहलवान ते मसाला, ओला मसाला. मंडळी सगळे पहलवान मंडळी आहेत. हा ह्या पहलवानला काय झालं काय माहिती, रडायला पहलवान सकाळपासून झालं. हा हळद वगैरे काय काय टाकून घेतल्यात, मदतीला आलेले आहेत. चालू आहे इकडे प्रोसेस. श्री शाहू कुस्ती केंद्र चंबुकडी गणेश नगर शिंगणापूर या ठिकाणी माई आहे.
भांडे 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 दिसू दे मागले भांडे.
मागच्या वर्षी पण आलेलो आपण आणि सगळे पहलवान मंडळी तर आहेत, सोबत वस्ताद आहेत जालिंदर मुंडे आबा. आबा, काय सांगाल, मागच्या वर्षी पण माहीला आलतोच आपण, पण या वर्षी किती लोकांचं नियोजन असणार आहे आणि माहीसाठी कोण कोण येणार आहेत, काय काय नियोजन असणार आहे त्याच्याबद्दल सांगा.
काय नाही, नरके साहेब येतो म्हणलेत, मुन्ना साहेब येतो म्हणलेत.
बर. हम्म
आणि इथे आमचं सांगायचं निमंत्रणाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
हम्म
त्यामुळं पुन्हा अमर पाटील, आमच्या गावचे अमर पाटील जिल्हा परिषद सदस्य येतो म्हणलेत, येतील, येणारच आहे ते.
हम्म हम्म हा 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 बर बर. मागच्या वर्षी किती लोकांचं होतं?
मागल्या वर्षी जवळजवळ साडेतीन चार हजार लोकांचं होतं, पण यंदा जवळजवळ म्हणजे ही जाहिरातबाजी जास्त झाल्यामुळं पाच हजार माणसाचं मांसाहारी आहे आणि एक हजार माणसाचं शाकाहारी आहे.
हा हा बर बर.
हा,
आता किती टायमिंग असणार आहे जेवणाचं काय?
दुपारात दोन ते रात्री दहा पर्यंत
बर बर. शाकाहारी पण आहे.
शाकाहारी पण आहे.
चालतंय, ओके. आबा, एक उपक्रम म्हणजे आपण माही का ठेवताय, काय कारण आहे वर्षातनं तुम्ही असं हे नियोजन करताय?
काहीच नाही, एक अन्नदान असावं म्हणून.
हा
आणि त्यातली त्यात कसं आपल्या कोल्हापुरात वगैरे माणसाला मटण जास्त आवडत आहे, म्हणजे ह्याच्यामुळं अगदी चांगलं मनसोक्त खाता यावं म्हणून ही माही आहे.
हा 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 बर. आता तालमीत मुलं काय किती आहेत?
मुलं आहेत एक दोन अडीचशे मुलं तालमीत राहायलाच आहेत, आणि बाकी मग आजूबाजूला हे असे एक शंभर वर ती असतील.
बर बर. मग आज माही म्हणल्यानं पहलवानाचं प्रॅक्टिस झालंय का, का सुट्टी घेतली आज एक दिवस?
नाही, सकाळचं काय थोडी एक पाच सातशे सातशे आठशे बैठक तेवढी घेतली, सपाटी वगैरे आज काय घ्यायला नाही.
हम्म.
आता दिवसभर आज वाढायला वगैरे लागतंय ना, त्यामुळे दमून गेले तर त्यांचं त्यांनाच पुन्हा अंगावर राहणार नाही असं आहे.
लागतंय. हा, ठीक आहे ठीक आहे. चालू आहे पहलवानांचं या ठिकाणी टमॅटो वगैरे कापून. इकडे जेवण चालू आहे, शाकाहारी पहलवानांचं जेवण चालू आहे शाकाहारी, आणि तिकडे मांसाहारी चालू आहे बिर्याणी.
आणि हा छोटा पहलवान आहे ते समर्थ गुंजाळ, कारण तो बार्शीचा आहे आणि याचे वडील आपले खूप मोठे म्हणजे चाहते आहेत, म्हणजे सबस्क्रायबर आहेत, व्हिडिओ बघतात आणि यांच्या गावाला आपण दरवर्षी मैदानाला असतो वैराग. आता वीस तारखेला पण त्यांचं मैदान आहे. त्याच्या अगोदर या पहलवान पार्टीमध्ये इथं माहीमध्ये नियोजन चालूच आहे आणि लायसन मिळाले जस्ट आता पहलवानला. बघताय तुम्ही, खरं लायसन अरे काढलं नाही वाटतं यातलं आणि परत भरले.
खाल्ले. हा, दोन तीन दिवस झाले.
किती दिवस झालं? बर, आता खरं लायसन मिळालं म्हणायचं पहलवानकीचं. काय दुखतंय काय?
नाही.
बर, आणि गावचं मैदान असणार आहे वीस तारखेला.
हम्म. होय.
बर, तयारी चालू आहे ना?
होय, चालू आहे.
बर, एक पप्पांची तुझी अपेक्षा आहे की खूप मोठं पहलवान व्हावं, कारण कष्टातनं तुला शिकवत्यात काय म्हणजे तालमीत टाकल्यात.
हा हा.
शाळा वगैरे इथंच आहे ना?
होय.
कितवीला आहेस?
सहावी.
बर, ठीक. मग बिर्याणीचं बेत चालू आहे म्हणा.
होय.
तुम्हाला जमते काय बनवाय?
जमतंय.
तालमीत अशा पद्धतीनं पहलवान चालू आहे यांचं नियोजन. खाली बिर्याणी तर चालू आहे, त्याच्या अगोदर इकडे जेवत आहेत, कारण की तालमीला बिर्याणीला वेळ लागणार आहे, दोन तीन तरी वाजतील. त्याच्या अगोदर नाश्ता जेवण वगैरे चालू आहे आणि काही पहलवान मेहनत करून थोडं विश्रांती घेत आहेत. आणि इथे एक सपाट्याचा व्हिडिओ बनवलेला आहे आपण या एरियामध्ये. खूप मोठं असं एरिया आहे, इकडे पहलवानाचं जेवण चालू आहे, काही विश्रांती घेत आहेत पहलवान. मंडळी भरपूर वेळ लागणार आहे, तीन चार मोठे पातेली बिर्याणी असणार आहे. आता सगळं प्रोसेस या ठिकाणी चालू आहे, तेल टाकत आहेत. काय मित्रांनो, हे पातेल आहे ते ऐंशी किलो तांदूळाची बिर्याणी यात शिजणार आहे. दोन टिप्प तेल टाकल्यात आणि काय काय टाकतात थोडं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. काय करणार? हा, इकडं पुदिना बारीक करणं चालू आहे. दोन तीन तास झालाय का नाही, भरपूर वेळ झाले. कांदा कापायला चालू आहे, कारण कांदा भरपूर लागते. आणि तिकडे चपात्या चालू आहेत, चपात्या चालू आहेत शाकाहारी पलवानांसाठी. पलवान, आता हे नैवेद्य वगैरे कोणत्या देवाला असतंय, कशा निमित्त काय?
हे आपल्या इथे एक म्हसोबाचं मंदिर आहे.
हा
इथं चंबुकोडीचा म्हसोबा म्हणून लय म्हणजे प्रसिद्ध मंदिर आहे.
हा
त्याच्यासाठी म्हसोबासाठी आपण कोंबडा कापलेला आहे, त्याचा नैवेद्य आता स्पेशल शिजवून आपण निघालो घेऊन तिथे.
हा आधी देवाला नैवेद्य दिल्यानंतर मग चालू.
देवाला नैवेद्य दिल्यानंतर सुरुवात.
यावर्षी सीझन कसं गेलंय काय कुस्त्याचा?
सीझन चांगला झाला एकदम,
बर बर, भरपूर झाले कुस्त्यावर.
एक नंबर.
आता इकडे काय काय नियोजन असणार आहे?
आता इथं शाकाहारीचा इकडं सेक्टर वेगळा केला आहे आपण शाकाहारी जेवणाचा.
हा,
शाकाहारीत मसाले भात आहे, चपाती आहे, फ्रूट खंड आहे, म्हणजे भाजी व्हेज भाज्या दोन आहेत.
बर बर, हा,
आणि पलीकडे मांसाहारीवाल्यांसाठी बिर्याणी रस्सा पलीकडच्या बाजूला शेड मारून तिथं चालू आहे चुलीवरचं.
ते चालू आहे. आता बरेच वेळ झालाय, प्रोसेस चालू आहे यांचे, काय काय चालू आहे थोडं बघू आपण. हे शिजलेलं आहे आणि इकडं कांदा पूर्ण भाजून घेतलेला आहे.
कांदा भाजून घेतलेला आहे आणि इकडे इकडे आणि परत कांदा भाजायला टाकलेला आहे. आणि सगळे पहलवान तर आहेतच इथं मदतीसाठी. आता कांदा वगैरे मसाला टाकण्यात येत आहे यात मसाला. तर आता एवढ्यासाठी काय काय किती प्रमाण लागतंय सांगा.
त्याला तीस किलो ता तेल लागते, दोन डबे तेलाचे.
हा.
परत कांदा वीस किलो कांदा, वीस तीस किलो कांदा टाकतो.
हा. हा.
त्यानंतर पुदिना, तमालपत्री, खडे मसाले, आलं लसणाची पेस्ट, पुदिना इत्यादी सर्व साहित्य मिक्स करून त्यानंतर त्याला पाण्याला उकळी आल्यानंतर आम्ही तांदूळ त्यामध्ये घालतो.
हा. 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 हा.
त्यात थोडं मटणाचं पाणी घालावं लागतंय बिर्याणीसाठी.
बर बर हा हा.
मटणाचं पाणी घालून मग तांदूळ वगैरे उकळी आल्यानंतर तांदूळ घालायचं आणि मंद आचेवर त्याला शिजवायला देवायचं.
हा. हा.
निखाऱ्यावर बिर्याणी तयार.
बिर्याणी तयार. ठीक. हा, पाऊस चालू आहे आणि इकडं गरम वाफा शेकोटी चालू आहे. हा, दिसत्यात दिसत्यात सगळे दिसत्यात. टाकणार आलं लसूण पेस्ट आहे. तर असं पूर्णपणे करपजेशी फ्राय करण्यात आलेला आहे. आता जे बिर्याणी पार्टी इथं चालू आहे, तिकडं वस्तात बसल्यात. पाऊस चालू आहे कोल्हापुरात, बरेचसे दिवस झालं कंटिन्यू पाऊस आहे. आता रत्नागिरी हायवे पण बंद होईल आणि आणि ते मिक्स करून घेतल्या जाते. चिकन, टमॅटो, हे काय टमॅटो सॉस काय टाका. किती बादली टाकणार आहेत? टाका. बस. माहीसाठी जेवणासाठी सर्व पहलवान मंडळी, वस्ताद मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. एक तालमीचे जुने पहलवान जे की खूप मोठं नाव आहे कुस्ती क्षेत्रामध्ये कोल्हापुरातील, अनेक वेळेस त्यांना मेडल तर मिळाले, त्यांच्याकडनं जाणून घेऊ. पहलवान सरदार सावंत जे की आता विद्यमान सरपंच आहेत आमशी गावचे.
नमस्कार मिसेस.
पहलवान, हे कितवी कितवं वर्ष आहे की जे माही असतंय तुमच्या वेळेस होतं?
दहा ते बारा वर्ष झाले.
बर बर.
हा आमचे आदरणीय वस्ताद जालिंदरजी मुंडे वस्ताद या दोन हजार कोंबड्या कापून या ठिकाणी बिर्याणी बनवली होती.
हा. हा.
आता पण तोच उपक्रम आबांच्या माध्यमातून आणि शाहू कुस्ती केंद्राच्या माध्यमातून वर्षाला चालू असतो. या कोल्हापूर जिल्ह्यातील नामवंत आजी माजी सर्व पैलवानांना या निमित्तानं या तालमीमध्ये आमंत्रित आम्ही करतो आणि हा जेवणाचा भेटीगाठीचा उपक्रम राबवतो.
पहलवान, तुमची बॅच कधीची आहे म्हणजे तालमीत तुम्ही ज्या वेळेस होता?
दोन हजार बाराची माझी बॅच.
हा.
मी दोन हजार बारा नंतर आबांच्या जवळ आलो आणि मी पूर्ण कुस्ती सोडलेली होती.
हा.
आबांनी मला एवढं सहकार्य केले आणि त्याच्यामुळं मी दोन हजार बारा पासून ते दोन हजार सतरा अठरा पर्यंत परत एकदा महाराष्ट्रात टॉपला आलो आणि दोन ते तीन नंबरच्या जोडीत मी महाराष्ट्रात बरंच कुस्त्या केल्या.
हा. नाही बघितलं मी तुमच्या एक कुस्ती बघितली एका वेळेस, ज्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस तुमची कुस्ती थांबवली होती, मी हे घेतलेला.
हा हा
पण चांगल्या कुस्त्या व्हायच्या तुमच्या युट्यूबवर अजून सुद्धा व्हिडिओ दिसतात.
हो.
कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या, म्हणजे तुमच्या वेळेस कोण होते त्यावेळेस टॉपचे, त्यांच्यासोबत कुस्त्या झाल्या?
मी माझ्याबरोबर बरेच म्हणजे भारतमधले बरोबर पण झालेले आहे.
हा
माझी कुस्ती तुमचं प्रशांत शिंदे, उमेश शिरतोडे, परत तुम्हाला सांगतो रामदास पवार, हनुमंतपुरी, यांना सगळ्यांना मी पाडलेलं आहे.
बर बर हा हा महाराष्ट्र केसरीला तुमचे सुवर्ण पदक आहेत.
होय, महाराष्ट्र केसरीला माझी जवळजवळ रौप्य आणि सुवर्ण धरून सहा सात मेडल आहेत.
बर बर
मी पूर्ण कुस्तीला मला तरी वाटतं की पैलवानाची जर जिद्द असेल तर त्याला वयाची काही मर्यादा नसते, हे मला आबांच्याकडून समजलं.
हम्म बरोबर.
कारण की माझं लग्न होऊन पाच वर्षाचा मुलगा असताना सुद्धा आबांनी मला सांगितलेलं की बाबा काय नाही, तू करू शकतोस आणि तू कर.
हम्म कळेल. हा
माझ्या पाठीवरती राहून सुनील फाटक सर असतील, शिवाजी पाटील सर असतील आणि आबा मेन आमचे गुरु, त्यांनी माझ्याकडनं करून घेतलं आणि मी परत एकदा जिल्ह्याला दाखवून दिलं की लग्न झालं, मुलं बाळ झाले तरी काही फरक पडत नाही, त्याच्यातून पैलवान होऊ शकतो.
हा हम्म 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 हम्म
फक्त मनाची will power आणि इच्छाशक्ती म्हणतात त्याची आवश्यकता आहे.
हम्म हम्म नॅशनल इंटरनॅशनल वगैरे काय?
मी नॅशनलला माझे सिनियरला रौप्य पदक आहे आणि ज्युनियरला माझं एक रौप्य आहे.
हम्म
मग वारणा कामगार केसरी झालो, पुणे महापूर केसरी झालो, त्यावेळी पाकिस्तानच्या पैलवानांना तिथं हरवलं आणि वारणा कामगार केसरी झालो त्यावेळी कॅनडा पैलवानाला तिथं हरवलं.
हम्म बर बर अरे वा वा. हळू शिस्तात अंगावर उडल. या ठिकाणी दही टाकण्यात येतंय. काय आता बऱ्यापैकी पाणी उकळत आहे आणि आता तांदूळ त्याच्यामध्ये टाकतायत. आता अंदाजे अर्धा तास तरी लागणार आहे पूर्ण तांदूळ शिजायला, त्याच्यानंतर बिर्याणी तयार. ह्योच पहलवान आपल्याला माहिती देत होता आणि तुम्ही बघितलात रील्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून. यावर्षी पण आहे. झाली तयारी?
झाली झाली.
हा
तुम्ही बघू शकता आता बिर्याणी शिजत आलेली आहे.
हा
माणसांची पण लगबग चालू झालेली आहे. रस्सा चालू आहे शिजायला.
हा हा
अं, पुन्हा पैलवान त्याच जोशात आहेत सगळे.
हा
सगळ्यांची तयारी पण झालेली आहे. बघू शकताय तुम्ही, उत्तम अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे.
दाखवा की, बघू शकता काय?
या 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 फडक फडक.
दाखवा मला. कापडानं कापडानं.
हो, सांग.
हळू हळू हा.
हो सर, मागे सर की.
हा, तर अशा पद्धतीनं बिर्याणी तयार झालेली आहे. पूर्ण बिर्याणी तयार झालेली आहे. सगळे पहलवान मंडळी आहेत उपस्थित. चालू आहे आणि इकडे बिर्याणी, तिकडे बिर्याणी चालू आहे. सगळे पहलवान मंडळी जेवाय बसलेले आहेत. अशा पद्धतीनं सगळे पहलवान जेवत आहेत, बिर्याणीचा आस्वाद घेत आहेत. घेतलं की डबल डबल कशाला कट होतंय त्या ह्याच्यात. घेतलं घेतलं आता परत नाही. वाडा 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 पटपट पटपट वाडा घे. तर अशा पद्धतीनं श्री शाहू कुस्ती केंद्र शिंगणापूर या तालमीची माही झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.